जे व्यक्तिमत्व धर्मासाठी, देवासाठी, देशासाठी, ग्रंथासाठी, पंथासाठी, वारकऱ्यांच्या विचारासाठी जे व्यक्तिमत्व सज्जन हो दिवस रात्र झगडत असेल ना, त्या व्यक्तिमत्वाच्या आपण पाठीशी राहिलं पाहिजे. का आपला महाराष्ट्र आणि त्याच्यातही आपला हा नांदेड जिल्हा जर असं व्यक्तिमत्व विधानसभेमध्ये गेलं आणि तिथे जर जाऊन सज्जन हो त्यांनी ती विधानसभा गाजवली आणि तिथून निर्णय घेऊन आज आपण पाहतोय, अगदी देखणं असं हे एवढं सुंदर संस्थान जर निर्माण होऊ शकतं तर ते स्वतः ज्या दिवशी मंत्री म्हणून आपल्या सगळ्यांच्या मध्ये येतील त्या दिवशी केवढा मोठा इथे सगळा विकासाचा डोम दिसेल सज्जन हो, फार मोठा. आणि म्हणून अत्यंत पवित्र कार्य त्यांनी आजपर्यंत केलेले करत आहेत. ऐका साहेब, भगवान करो भोलेनाथाची कृपा तुमच्यावर शंभर टक्के होणार आहे आणि तुम्ही शंभर टक्के मंत्रालयात सुद्धा जाणार आहे.